नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबद्दल बऱ्याचशा माध्यमातून आपल्याला माहिती मिळत आहे आणि कोणी बोलते की या तारखेला पीक विमा मिळणार आहे व कोणी बोलते की पीक विमा मिळणारच नाही व कोणी बोलते की या दिवशी पीक विमा मिळणार. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना आधी पीक विमा मिळाला व काही शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही, तर त्या शेतकऱ्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली आहे की आपल्याला आता पीक विमा मिळेल की नाही. मित्रांनो, आता मी पण शेतकरी आहे आणि मी पण एक रुपयाचा विमा काढलेला होता. माझ्या मनात पण अशीच भीती होती, पण मी आता तुम्हाला मला मिळालेला विमा मी दाखवणार आहे. मला खरीप पीक विमा मिळाला आहे, तर चला बघूया मित्रांनो. त्याआधी जर हा व्हिडिओ आपण पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच मित्रांनो आपल्याला अशी नवनवीन माहिती मिळत राहील. कारण बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, असा प्रश्न का करत नाही असा प्रश्न निर्माण होतो. तर आपण तरी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघूया की पीक विमा मिळाला आहे, खरोखर मिळाला की नाही व कधी मिळणार याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये
मी तुम्हाला येथे मला आजचा आलेला मेसेज येथे मी तुम्हाला आलेला मेसेज येथे मी तुम्हाला इथे मेसेज मला दुपारी आलेला मेसेज मला दुपारी आलेला तर हा मेसेज बघण्यासाठी आपण येथे मेसेजवर
तर हा मेसेज बघण्यासाठी आपण मोबाईलमध्ये येथे मेसेजवर आपण बघा मित्रांनो, येथे मेसेजवर मी आणि यानंतर आणि यानंतर यानंतर तुम्ही येथे मित्रांनो यानंतर तुम्ही येथे मित्रांनो येथे बघू
क्लिक बघा मित्रांनो, येथे मेसेजवर मी दोन वाजून चौतीस मिनिटांनी हा हा येथे मेसेज
दोन वाजून चौतीस मिनिटांनी मला येथे आलेला आहे. तर हा मेसेज येथे उघडल्यानंतर
हा मेसेज येथे तुम्ही बघू शकता दोन वाजून चौतीस पी एम
मित्रांनो येथे तुम्ही दोन वाजून चौतीस पी एम म्हणजे
वाजून चौतीस मिनिटांनी हा मेसेज मला माझ्या बँकेची डिटेल आहे, माझ्या बँकेची डिटेल आहे, मित्रांनो बँक आहे, त्यानंतर
चौतीस मिनिटांनी हा मेसेज मला येथे बँक आहे, त्यानंतर एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी पॉईंट चौतीस चौऱ्याऐंशी पॉईंट चौतीस
म्हणजे मित्रांनो मला एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये रुपये येथे मिळाला आहे.
हजार आठशे चौऱ्याऐंशी पीक विमा येथे मिळाला आहे.
Account E C S Pradhan Mantri Fasal Pradhan Mantri Fasal दोन हजार चोवीस अवेलेबल बॅलन्स
in your पाच दोन हजार चोवीस वीस हजार चारशे तीस. तर
वीस हजार चारशे तीस. तर
बँक खात्यामध्ये
बँक खात्यामध्ये सहाशे रुपये
आधी होते आणि त्यानंतर हा विमा येथे आणि त्यानंतर हा विमा माझ्या खात्यामध्ये वीस हजार
त्यानंतर माझ्या खात्यामध्ये वीस हजार चारशे तीस रुपये एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये आठशे चौऱ्याऐंशी रुपये येथे सतरा पाच दोन हजार चोवीस दोन वाजून चौतीस
आहे. त्यानंतर मला येथे सतरा पाच दोन हजार दोन वाजून चौतीस मिनिटांनी येथे मला
वाजून चौतीस मिनिटांनी येथे मला येथे
आहे. तर मित्रांनो, ही माहिती खरी जर आपल्याला माहिती आवडली असेल ह्या शेतकऱ्याच्या मुलाच्या शेतकऱ्याच्या मुलाच्या चॅनलला आपण कारण मित्रांनो मला सुद्धा की मला पीक विमा मिळणार आहे, आज दुपारी मी मिळणार आहे, पण आज दुपारी मी शेतात
मित्रांनो ही माहिती आपल्याला माहिती आवडली चॅनलला सबस्क्राईब कारण मित्रांनो मला की मला मला हा येथे मेसेज आला आणि आणि
मला हा येथे मेसेज आला मित्रांनो आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला
लाईक करा आणि चॅनलला नक्कीच.